बातमी आहे धुळ्यामधून. धुळ्यातील शिंदखेडामध्ये पावसाने हजेरी लावली आहे. शेतांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलंय. धुळ्यातील शिंदखेडामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. जोरदार पावसामुळे या ठिकाणी शेतांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. पिकं खराब होण्याची भीती आता व्यक्त केली जाते. शेतकरी आता चिंतेत सापडलाय. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी, पाहूया.
शिंदखेडा तालुका असेल, दोंडाईचा तालुका असेल, या तालुक्यांमध्ये दोन दिवसापासून संततधार पावसाची सुरू आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की अक्षरशः पावसामुळे शेतांना नद्यांचं स्वरूप या ठिकाणी आलेले आहे. कपाशीच्या पिकांमध्ये अक्षरशः पाणी हे वाहताना या ठिकाणी दिसत आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी कपाशीचं पीक हे पाण्याखाली गेलेले आहेत. एकंदरीतच गेल्या वर्षी पाहिलं तर हा दुष्काळ तालुका म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आला होता, परंतु ह्या वर्षी पहिल्या पावसाळ्याच्या पहिल्याच दिवसापासून पावसाने चांगली संततधार या ठिकाणी सुरू ठेवलेली होती आणि गेल्या दोन दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे अक्षरशः पिकांमध्ये या ठिकाणी आता नद्यांचं स्वरूप या ठिकाणी आपणास पाहावयास मिळत आहे. एकंदरीत पाहिलं तर गेल्या वर्षीचा कोरडा दुष्काळ आणि ह्या वर्षी ओला दुष्काळ पडतो की काय असा प्रश्न आता या ठिकाणी निर्माण होत आहे. शेतकऱ्यांना आता पहिलेच आर्थिक कोंडीमध्ये सापडले शेतकरी आता हे जे पावण्यामुळे पिकं आता खराब होतील, त्यामुळे जे उत्पन्न येणार आहे ते देखील घटणार आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर प्रशासनाने तात्काळ आता या झालेल्या नुकसानाचे तात्काळ पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना काहीतरी आर्थिक मदत द्यावी अशीच आता प्रार्थना या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने मायबाप सरकार आता या ठिकाणी करण्यात येत आहे. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, Dhule.